नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करूया लहान मुलांच्यासाठी लहान मुलांना आवडेल असा ज्वारीचा धिरडा. त्यासाठी मी इथे एक गाजर घेतला आहे, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आपल्याला ज्वारीचं धिरडं करायसाठी एक वाटी ज्वारीचं पीठ, बारीक चिरलेला कांदा, मिरची, 2 मिरच्या मी घेतल्या आहेत. आता इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपण आधी मिरची टाकून घेऊया, मग बारीक चिरलेलं गाजर आणि कांदा टाकून घेऊया. आता कोथिंबीर टाकली आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने एकदम पाणी घालू नका, नाहीतर आपलं मिश्रण खूप पातळ होईल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं माझं मिश्रण तयार झाले आहे. मी पॅन आधीच गरम करायला ठेवला होता. आता पॅन गरम झाला आहे, आपण तेल लावून घेऊया. आता तेलही गरम झालं आहे. आता आपण हे मिश्रण एकसारखं हलवून घेऊन ते एका वाटीच्या साहाय्याने पॅनवरती ओतून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने हा नाश्ता आपल्याला घाई गडबडीच्या टाईममध्ये एकदम झटपट होणार आहे. आता ताट झाकून एक मिनिटासाठी ठेवून देऊया. हे बघा, 1 मिनिटानंतर आपलं धिरडं छानपैकी काठ सोडलं आहे त्याने. आता थोडंसं तेल टाकून घेऊया.
आता ह्याला पलटी मारून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपलं धिरडं झालेलं आहे. ह्याला तुम्ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी म्हणू शकता. लहान मुलं जर ज्वारीची भाकरी खात नसतील तर हे धिरडं करून तुम्ही हे मुलांना देऊ शकता. ते हा पदार्थ आनंदाने खाऊ शकतील. हे बघा, आता दुसरंही धिरडं मी तव्यावरती सोडलं आहे. हे बघा, किती छान आपलं धिरडं झालेलं आहे. आता आपल्याला इथे करायची शेंगदाण्याची झटपट चटणी. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे आणि 2 मिरच्या घेतल्या आहेत. ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता त्याला आपण फोडणी द्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने. आपली इथे धिरड्याबरोबर खाण्यासाठी चटणीही तयार झाली आहे. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.